तुम्हाला करायचा का नाश्ता आता?
मला नाही, मग पोळ्या खायला जायचं.
<laughs> अंशू उठला. मगाशी ब्लॉगमध्ये कोण म्हणलं होतं मला नाही नाश्ता करायचा?
कोण?
कोण म्हणलं होतं?
कधी?
<laughs> मग व्हिडिओ क्लिप. नमस्कार मित्रांनो, <clears throat> आणि तुमचं सर्वांचं स्वागत आहे आपल्या लय दिवसानंतरच्या ब्लॉगमध्ये. तर आज आम्ही चाललो आहे गावाला. सांगायचं नव्हतं पण सांगतोय, गावाला चाललो आहे. आणि आता वाजले जवळजवळ साडेचार वाजले, म्हणजे आंघोळ वगैरे सगळं रेडी आहे, आंघोळ करून वगैरे पाच झाले. आता आम्हाला एक दहा मिनटात निघायचं आहे. सगळ्यांचं आवरलं आहे, मी सगळ्या शेवट उठून आंघोळ वगैरे करून रेडी झालो आहे. सो आता चलो जाऊया, आपल्याला जायचं आता गावाला. सो चला आता आजचा दिवसातली जर्नी मी पूर्ण दिवसातली ब्लॉग घेणार आहे. तर बघू काय काय होतं आजच्या दिवसात. आपल्या काही तीन तासात आपण जाऊ गावाला. तर चला भेटू आता पुढं. हो ना, आता फायनली रेडी झालोय आणि आता निघायचं आहे आम्ही. चलो, दादा गेला बॅग घेऊन खाली, आता मी फक्त राहिलो मागं. चला मी घेऊन चाललोय. जवळजवळ पाच वाजता निघालो होतो, आता सहा वाजले आणि प्रॉपर आता आम्ही नारायणगावमध्ये पोहोचलोय. तर आता आम्ही सक आम्ही काही सी एन जी भरलेलं नव्हतं, ऑलरेडी होता. तर आता इकडे पुढे गेल्यानंतर सी एन जी पंप नाही, आम्ही आता ozer मार्गे जाणार आहे, त्यामुळं तिकडे काही पंप नाही. मध्ये आहे पण मग तिथं गर्दी असते, इथं तर गर्दी नसते, काय आम्ही इथंच भरतो. तर ते भरणार आहे सी एन जी. चला आता सी एन जी भरू, बघू किती बसतोय. ऑलरेडी हाय होता गाडीत पण, पण मग घेऊ भरू मला थोडाफार जावा जेवढा बसला एवढा. सो चला जाऊया पुढं. आणि आता आमचा अंशू पण पुढं आलता बसायला मगाशी, पण जरा विजिबिलिटी कमी ना धुक्यामुळं, त्यामुळं काही हे करता नाही आलं.
गाणे लावता, गाणं कमी करा ना.
बसून ना बघत होता पुढं. तर चलो आता गाड्या पण पुढं गेल्या, आता गाडी पुढे घेऊ आपली. चला गिअर टाकूया, हँडब्रेक खाली करूया, बघूया आता किती सी एन जी बसतो आपल्या गाडीत. पण माझ्या हिशोबाने इथले तर पाचशे ते सहाशे पाचशे. ऐंशी बसलाय मस्त, त्यांना खुर्ची पण भेटली बसायला. आणि तिकडे दादा गाडी येतोय पुढं, आता सी एन जी भरायचा आहे. ही गाडी झाली आपला नंबर लगेच. सो काय म्हणायचं अंशू तुला, कशी वाटली काकाची ब्लॉगिंग? अय अंशू कशी वाटली रे काकाची ब्लॉगिंग, कशी वाटली? हो काका घ्या मोबाईल बाजूला, ये काय चाललंय मध्ये मोबाईल आणत्या मध्ये मध्ये. चालो साड्या चाललो, काय होत नाही. तर नाही तर डॉट चार पॉईंट ऐंशी म्हणजे चार किलो ऐंशी ग्रॅमच वरती सी एन जी बसलाय. तर आता मी आता साईडचं सीट घेतोय आणि दादा ड्राईव्ह करतोय.
किती पाच किलो बसला ना?
चार पॉईंट आठ म्हणजे पावणे पाच किलोच बसला जवळजवळ.
झोपून घे बाबा.
सो चलो आता दादा घेतलं ड्रायव्हिंग सीट, त्यांना घेतलंय, त्याच्याकडे दिलंय. बळ बळ घेत नाही असतोय तो कधी, द्यावं लागतं घ्यायला, तो कधी घेतच नसतोय. सो चला आता निघालोय आम्ही. आता ozer साईडनं जायचंय, ओझरला जाऊ जायचं का? अरे ओझरला जायचं.
अंशु कळ काढीन.
वहिनी न्यायचं का अंशुला दर्शनाला? हाय आपल्याकडे टाइम भरपूर अजून आज. सो चला आता निघालोय आम्ही, बघू प्लॅन झाला तर ओझरचा क्लिप लगेच ॲड करून घेऊ त्याच्यामध्ये. अंशू आमचा प्लॅन झालाय मस्तपैकी ओझरला जायचा, तर आम्ही ओझरच्या तिथं आलो पण आहे आणि आता जाऊया आपण. का आता मी कॅमेरा माईक करून काय फायदा नाही, दिसणार नाही आम्ही. चला आता ओझरचं दाखवतो दर्शन तुम्हाला आमचं. मेरे गाडी पार्किंग केली आणि आम्ही आलेलो आहे ओझरला. चला आता ओझरचं दर्शन घेऊया मस्तपैकी आणि जाऊया आपल्या पुढच्या प्रवासाला. चलो दर्शन करून येऊया मस्तपैकी. आता वहिनी ते बाहेर येत आहे, अंशूला झोपला अंशू आमचा. अंशू झोपला ना वहिनी? ए दर्जा बसला नाही रे. चलो लॉक करून घेऊ गाडी. अरे झालाच नाही कॅमेरा चालू, आता कॅमेरा चालू झालाय. दर्शन पण झाले मंदिरात आणि आता आम्ही बाहेर आलोय. तर ते दादा तिथे शॉपिंग करतोय आम्ही दोघं मस्तपैकी, काका आणि पुतण्या आलोय बाजूला. सो चला आता दर्शन झाले, निघूया आता आपण. किती माहिती का, सात वाजून एक नाश्त्याची भूक लागली, पण सात वाजून एकच मिनिट झालाय.
भूक नाही लागली, नाश्त्याची भूक लागली.
आणि आता इथं पोहे खायसाठी थांबलो आम्ही, मंदिराच्या बाहेर दर्शन करून आलोय.
काका बघ, काका बघ, काका बघ.
आणि मी काही फक्त चहाच पिणार आहे, हे पोहे खाणार आहे. इकडं पण बुक केले, <laughs> कोण देत नाही मला आज. हे बघा बुक केलं का मग ते पाहू मोबाईल उडीतोय.
तू चहा प्यायचा ना?
नाही अहो आता हे सहली वगैरे चालू झाले ना हो.
सुट्टीचा दिवस आहे आता.
तर आहे ना आमचा अष्टविनायकातल्या एका गणपतीचा विघ्नहर त्याचं दर्शन झालंय आता. आता यांनी नाश्ता पण केला या दोघांनी, पोहा खाला, मी काही चहा वगैरे नाही घेतला. सो आता आम्ही चाललोय घरी.
अंशूच्या बाबांना रात्रभर झोप नाही आली, त्यामुळे आता ते झोपले. आणि अंशू पण झोपलाय.
झोपलाय
<laughs> अंशू पण झोपलाय, दोघं पण झोपलाय. मी आले पुढं बसायला आणि चाललंय हळूहळू हळूहळू चाललंय.
टप्पे टप्पे पार करीत आता आम्ही इकडून वेगळ्याच रस्त्याने आलो.
आता
या रस्त्याने मी लग्न झाल्यापासून पहिल्यांदाच आले. मला हे सगळे बोलत होते की आलोय आलोय, पण मी मला माहिती आहे ना मी आताच पहिल्यांदाच आले लग्न झाल्यापासून, कारण आम्ही यायचो.
वहिनी आम्ही पकडत होतो पण काय वहिनी काय ऐकायलाच नाहीच नाहीच म्हणे. पण आम्ही भरपूर आलोय, आम्ही आमचं सांगत होतो. वहिनी नव्हत्या ती आमची काही चुकी आमच्यासोबत.
हा, मी या रस्त्याने तर पहिल्यांदा आले. इकडून पांगरी शिदवड फाट्यावरून, सुगावरून म्हणजे
आता आता आलोय वाशिरेच्या घाटात आपण.
वाशेरेवरून पहिल्यांदाच आलोय. हा, वाशेऱ्याच्या घाटात, कारण इकडला धामणगाव कोतुळ मार्ग आहे ना, तिकडला रस्ता खूप खराब आहे, त्यामुळं चालू आहे इकडून. तर चला मग काय, जर गेल्यानंतर कंटिन्यू करू घरी.
येस नाही व्हिडिओ आहे ना.
हम्म
तर ना आता आम्ही उतरतोय हा वाशेरे घाट आहे. झालं दहा मिनिटात आम्ही आता अकोल्यात जाऊ, दहाच मिनिट लागतील. रोड थोडा घाटाचाच खराब आहे, बाकी रोड चांगला होता. ठीक आहे, काही नाही, इथं सैल आहे थोडं, सैलाला काय काय अडचण नाही. आम्ही आता एक तासात अर्धा पाऊण तासात घरी जाऊ आहे ना वहिनी?
हम्म
काकांची गाडी बंद पडली का? ट्रिपल सीट आहे. चला आता अकोल्यात गेला नाश्ता बिष्टा करायचा की तुम्हाला वहिनी आता?
नाही नाही.
नाही ना, भाऊला इशारावर भाऊला भूक लागली असं परत आता नाश्ता करायचा असं. सो फायनली आम्ही पोहोचलोय आहे अकोल्यामध्ये आणि जस्ट अकोल्यात एंटर केले. सो चला आता घरी जायचंय. आपल्याला लई टाइम लागला आहे ना याला वहिनी आज.
हम्म, थांबत थांबत आलो ना.
हे आहे अकोल्यातला पहिलाच पेट्रोल पंप इकडचा. आणि आता पुढे गेला बस स्टँड आहे. तरी नऊ वाजले ना, आहे ना? हे बघा बस स्टँड दाखवा वहिनी, नवीन झालं आपल्या इकडचं नवीन बस स्टँड. नवीन म्हणजे सगळं हे केलं त्यांनी, डेव्हलपमेंट केली.
खरं चक्कर मारायला पाहिजे होती, मी आलेच नाही.
जाऊ दे आता, आता पुढे आलोय आपण. अकोला बऱ्यापैकी डेव्हलप पण केलंय तसं आमदारांनी आपल्या. रोड झालाय सिमेंटचा मस्तपैकी.
तरी खरबडीतच आहे ना.
सिमेंटचे रोड असेच राहतात ते, असं प्लॅस्टर सारखे प्लेन नाही राहते कधी, स्लिप होते ना गाडी. झोपेला होता आणि आता इथं ना ते चौधरी बाबांचा वडा आहे मस्त फेमस. तर तिथं आल्यावर बरोबर जाग आली आणि म्हणे गाडी थांबव गाडी थांबव पटक्यात नाश्ता करायचा आहे. आणि ozer दाखवलं मी तुम्हाला पोहे खालते. आणि आता परत नाश्ता करायसाठी भाऊ उतरलाय. सो वय तुम्हाला करायचा का नाश्ता आता?
मला नाही मग पोळ्या खायला जायचं.
<laughs> अंशू उठलाय आता. सो चला आता भाऊ नाश्ता करते, करून देऊ त्याला नाश्ता आणि जाऊया घरी. मग ब्लॉगमध्ये कोण म्हणलं होतं मला नाही नाश्ता करायचा?
कोण कधी?
कोण म्हणलं होतं? मग व्हिडिओ क्लिप आहे, मी ॲड करणार आहे, क्लिप ॲड करणार आहे मी ती. आणि आता बघा ना वडापाव खाल्लाय मस्त, आता रशा वडापाव खाल्लाय.
मी आता ते नाही का फ्रंटला टाकणार आहे ही व्हिडिओ. घराच्या रोडला लागलो, म्हणजे हा आमच्या गावातून घराकडे जाणार रोड आहे. आणि रोडची हालत लय बेकार आहे एकतर. आणि आम्ही ह्याच रोडनी रस्त्याच्या कडे कडे कडेनी शाळेत स्कूलला जायचं पाय पायी, ते पण पाय पाय चालायला जायचं आम्ही. आमच्याकडे तेव्हा काही सायकल बिकल नव्हती. ठीक आहे, आता आम्ही दोन ते तीन मिनिटाच्या आत घरी पोहोचू. नाश्ता पण घेतलाय मस्तपैकी आम्ही इथूनच अकोल्यातूनच. घरी पण जेवण बनवणार आहे मम्मीने ते. सो तर आता जाऊ मस्तपैकी. बाकीचा तुम्ही ब्लॉग पुढे बघाच. अजून लई आता सुरुवात आहे ब्लॉगची.
उचलून घ्या ना दादा.
आमचा टॉम्या भोकतोय. अरे का ब्लर होतोय असं? हा ते दिसतं बघा टॉम्या. धरा दाखवा टॉम्या. टॉम्या बघा, टॉम्या बघा आमच्याकडे तिकडे घ्या, काय बाजूने घ्या.
गेला.
तर ना आम्ही ना आता कोबीला फवारा मारायला चाललोय. हे बघा माझ्या पाठीमागे पंप आहे आणि शेतात गाडी घेऊन चाललोय, कारण मोटर चालू करा परत यावं लागणार आहे, त्यासाठी गाडी पण चालवली. आणि आता ह्या सुपरफास्ट हायवेने मला जायचं आहे. आणि इथं आमचे कांद्याचा प्लॉट आहे. आता मस्त घरी आल्यानंतर कामाला लाग करायला जायचं आहे. आता मस्त एक दीड तास लागेल फवारा मारायला. पप्पा आणि मी दोघं सोबत मारणार आहे. एक पंप दुसरा आहे, आणखी एक पप्पांकडे आहे आणि हा माझ्याकडं. सो चला आता फवारा मारूया. ते कॅरेट वगैरे महिना का पंप भरलं उचलायला जड जाऊ नये म्हणून त्यासाठी हाईट देण्यासाठी आणलं होतं कॅरेटवरती गाडीवरती. आणि आता इथं थोडंसं अंतराला फवारायचं आहे. सो चलो पंप आहे पाठीशी, ते कॅरेट सोडून घेऊ आणि तिकडे घेऊन जाऊ आणि सुरुवात करू फवारायला.
कष्ट त्या व्यक्तीलाच माहिती असतं जो तिथे उभा राहून करतो. सोशल मीडियाची पंधरा वीस सेकंडची रील तुम्हाला आमचे कष्ट नाही दाखवू शकत. ते तुम्हाला तेवढंच दाखवतं जेवढं आम्हाला तुम्हाला दाखवतं. त्याच्या व्यतिरिक्त आमचे जे कष्ट आहेत ते आम्हालाच.
रात्रीचे दीड वाजले आता बरोबर आणि आम्हाला वाघ दिसलाय. तर थांबा, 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 दिसतंय का? कुठे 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 कुठे? मला तर नाही दिसलं. अ थांबा वहिनी, वाघ नाही दिसू राहिला तिथं.
ए बाय.
कुठं आहे उभं दिसना मला तर.
सफेद सफेद आहे का एवढं एवढं?
तर दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्यानंतर कांद्याला फवारणी केली. त्याच्या आदल्या दिवशी ज्या दिवशी गेलो त्या दिवशी आम्ही कोबीला फवारणी केली. त्यानंतर मस्त फवारणी झाल्यानंतर आहे ना परत पुण्याला यायचा रिटर्नचा प्लॅन होता. तर फवारणी झाल्यानंतर मस्त जेवण बिवण करून रिटर्न पुण्याची जर्नी स्टार्ट केली. सो तुम्हाला ब्लॉग आवडला असेल तर लाईक शेअर अँड सबस्क्राईब सबस्क्राईब करायला विसरू नका. इथपर्यंत पाहिला असेल तर नक्कीच लाईक शेअर करून टाका. Thank you.